ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणीतील जत्राटवेस अजूनही मूलभूत सुविधांपासून वंचित, प्रशासनाचं दुर्लक्ष. निपाणीतील जत्राटवेस या भागामध्ये अतिशय गरीब लोक राहतात. आपले पोट भरण्यासाठी पडेल ती कामं करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणं हे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष असतं. यामध्ये जर त्यांना आपल्या मूलभूत सुविधांसाठीही आवाज उठवायची वेळ आली तर निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींकडून त्यांनी काय अपेक्षा ठेवायची, असा प्रश्न जत्राटवेस येथील जनता विचारत आहे.
जत्राटवेस येथे 2012मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनाच्या इमारतीसाठी DC कडून 21 गुंठे जाग्याचा ठराव करण्यात आला होता. मात्र त्यानंतर या संदर्भात कोणाकडूनही पाठपुरावा करण्यात आला नाही. निपाणी प्रशासनाने कोणताही फंड उपलब्ध करून दिलेला नाही. जत्राटवेस येथील लहान मुलांना हायवे ओलांडून जीव धोक्यात घालून शाळेसाठी पलीकडे जावं लागतं. यासाठी जत्राटवेस या भागात प्री प्रायमरी स्कूलसह कन्नड मीडियम शाळेची आवश्यकता आहे. नवीन पिण्याच्या पाण्याची टाकी, शौचालय, व्यायामशाळेचे नूतनीकरण, स्मशानभूमीची डागडुजी व स्वच्छता, जत्राटवेसपासून अक्कोळ रोडपर्यंतच्या रस्त्याचे बांधकाम यासह अनेक समस्या या भागात दुर्लक्षित आहेत. जत्राटवेस प्रवेशद्वारावर कमानीची आवश्यकता असून येथे प्रशासन किंवा लोकप्रतिनिधींकडून कमान उभारण्यात यावी, तसेच डॉक्टर आंबेडकर पुतळा सर्कलची डागडुजी व सुशोभीकरण करावं, अशा अनेक मागण्या या भागातील नागरिक करीत आहेत. आपल्या व्यथा मांडण्यासाठी दलित समाज कार्यकर्ते, भीमसैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.
त्याच्यानंतर आम्ही परत एक समाजामार्फत एक आमचं मंडळाचं एक 10-15 जणांची कमिटी करून आम्ही आसू साहेबांनी, आमच्या आसू साहेबांनी पुढाकार घेऊन आम्ही 4 ते 5 वेळा आम्ही DC ऑफिसला गेलो होतो. DC ऑफिसला गेल्यानंतर तिथं आम्हाला समजलं की आश्वासने तुमच्या जागेसाठी 40,000 रुपये, 40 लाख रुपये शिल्लक आहेत आणि 3 लाखाचं त्यात कमतरता आहे. मग ते कमतरता आहे म्हटल्यावर आम्ही ते 3 लाख मिळतील या आशेनं आम्ही गप बसलो. नंतर दुसरी समाज दुसरी मिटिंग झाली आणि दुसरी DC meeting झाल्यानंतर आम्ही परत त्या मिटिंगला आम्ही आमचे मंडळ, आमच्या कमिटीचं प्रतिनिधित्व गेलो आणि तिथं विचारल्यानंतर आम्हाला सांगितलं की बाबा 20 लाख रुपये शिल्लक आहे, बाकी 23 लाखाचे तुम्ही जुळणी करा. आमच्या समाजात आर्थिक परिस्थिती कमी असल्यामुळे आम्ही 43 लाख देऊ शकलो नाही. आणि आजपर्यंत आमच्या कमिटीमार्फत, आम्ही जयंती उत्सव कमिटीमार्फत सगळीजण मिळून एक मतानं लढा देत आहोत, तरी आम्हाला ही जागा अजूनपर्यंत प्रतिनिधी भरपूर आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत आणि आम्ही अनेक वेळा आवाज उठवला पण आमच्या समाजाला ती जागा काय मिळाली नाही. यानंतर आमच्या समाजामार्फत जे काय ठराव होईल ते नंतर आम्ही ते त्याच्यानंतर जाहीर करू.
2 वर्ष 11 महिने 18 दिवस भारताचे संविधान लिहून माणसाला माणसाची किंमत मिळवून देणारे विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथमतः वंदन करतो. आणि या ज्या जतोडीस भागातील ज्या समस्या आम्ही मांडणार आहे, आमच्या सामाजिक सर्व समस्या आहेत त्या आम्ही सर्व समाज मिळून या समस्या मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि समस्या जवळजवळ 10 ते 15 वर्ष झालं आमच्या समस्या एक ही आमच्या सामाजिक कामाबद्दल समस्या पूर्णपणे झाली नाही. हे जे सुशोभीकरण झालं आमदार फंडातून, ते सुशोभीकरण झालं, परंतु त्यानंतर जे मोडकळीत जे बाबासाहेबांचं जे वरचं जे छत जे होतं ते चांगल्या पद्धतीने होतं, ते पूर्णपणे मोडकळीत झाल्यानंतर त्याच्याकडे दुर्लक्ष केलेले आहे. आणि या ज्या सुशोभीकरणासाठी जे झाडं वगैरे शोची लावलेले होते ते सुद्धा मोडकळीत झालेलं आहे. आणि यासाठी जे नगरपालिकेनं जे किंवा आपल्या भागातील या जतोडीस भागातील जवळजवळ 3 नगरसेवक आणि एक नॉमिनी नगरसेवक असून सुद्धा आपल्या या जतोडीस भागामध्ये सामाजिक काम आतापर्यंत झालेलं नाही. कुठं तर आम्ही 31 वार्डात आम्ही या जतोडीस भाग आहे का नाही हे प्रशासनाला आम्ही विचारणार आहे आणि ह्या माध्यमातून न्यूजच्या माध्यमातूनच आम्ही विचारणार आहे. आमच्या जतोडीस भागातील ज्या समस्या आहेत त्या आम्ही तुम्हाला पूर्णपणे या न्यूजच्या द्वारे आम्ही सर्व दाखवू शकतो आता.